नमस्कार, आपल्या Ruchkar Jevanमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम सर्वांना माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून शुभ दीपावली. आज आपण goad shankarpali बघतोय. अगदी अचूक प्रमाण मी तुम्हाला सांगणार आहे. एक किलो shankarpali करण्यासाठी काय काय घ्यायचंय साहित्य बघून घेऊया. इथं मी एक किलो मैदा घेतलाय. एक किलो मैद्यासाठी मी चारशे ग्रॅम साखर बारीक घेतली आहे, बारीक पिठी साखर घेतली आहे. एक किलो मैद्यासाठी मी इथं अगदी बारीक रवा वापरते, एक वाटीभर शंभर ग्रॅम रवा असेल. इथं मी पाव किलो तूप घेतलंय. तूप खूपच गरम पण नाही केलेलं आहे, पण असं पातळ करून घेतलंय. दूध घेतलंय मी, गरम करून घेतलंय आणि थंड करून घेतलेलं आहे दूध मी. तीनशे एम एल दूध आहे, जवळजवळ पाव पाव लिटरच्या जरा जास्त दूध आहे. ह्या प्रमाणात जर तुम्ही shankarpali बनवली, तुमची shankarpali अगदी शंभर टक्के खुसखुशीत बिस्किटापेक्षा छान होतील. तुम्ही म्हणाल शंकरपाळ्यांमध्ये रवा कशाला टाकायचा आहे, तर रव्याने खूपच लेयर्स पण छान येतात आणि खूप खुसखुशीत shankarpali होतात. आता मी इथं मोठी परात घेतली आहे. दिवाळीचं कुठलाही faral करा, फक्त मोठी परात घेऊन घ्या, म्हणजे इकडं तिकडं पसारा पण होत नाही आणि आपल्याला नंतर जास्त आवरावं पण लागत नाही आणि काम पण झटपट होतं. आता मोठी परात घेतली की त्यात आपण जे पाव किलो तूप घेतलंय अडीचशे ग्रॅम पातळ केलेलं, ते संपूर्ण टाकायचं आहे. परातीत तूप टाकल्यानंतर त्यात आपण पिठी साखर टाकणार आहोत. पिठी साखर मी चारशे ग्रॅम घेतली आहे. आमच्याकडं goad छान खातात आणि goad shankarpali म्हटल्यावर goad तर असायलाच हवं. तुम्ही साखर कमी जास्त तुमच्या आवडीनुसार करू शकता. आता ही संपूर्ण साखर आपण या तुपात टाकायची आहे. आता छान साखर आणि तूप मिक्स करून घ्यायचं आहे हलक्या हाताने. आपण नानकटाईचं कसं करतो तशाच प्रकारे हे करायचं आहे आपल्याला मिक्स. तुम्ही बघू शकता साखर आणि तूप मी एकत्र केलंय. हलक्या हाताने असं मिक्स करायचं आहे आपल्याला. एक तीन चार मिनिटामध्ये आपलं छान मिश्रण तयार होऊन जातं. अगदी क्रीम कसं असतं तशा प्रकारे आपलं मिश्रण छान तयार होऊन जातं. आता आपण खूप पण नाही फेटायचं आहे आपल्याला, खूपच क्रीम नाही करायचं आहे. साखर मिक्स झाली तुपात की बस, मग त्यात आपण दूध टाकूया. दूध गरम करून थंड करून घेतलेलं आहे. थोडं कोंबट पण असलं तरीही चालेल, काही हरकत नाही. आता संपूर्ण दूध मी ह्या मिश्रणात टाकलेलं आहे आणि हे पण आपल्याला हलक्या हाताने एकजीव करायचं आहे. आपलं दूध टाकल्यानंतर छान एकजीव करून घेतले, तुम्ही बघू शकता. खूप पण छान फेटायची गरज नाही आहे. एक तीन चार मिनटं तूप आणि साखर मिक्स करायची, नंतर तीन चार मिनटं दूध आणि साखर तूप मिक्स करून घ्यायचे. आता इथं जो रवा घेतला आहे बारीक तो टाकते, तो पण छान मिक्स करून घेऊया. आणि रवा टाकल्यानंतर लगेचच आपण जो मैदा घेतला आहे तो हळूहळू टाकत राहायचा आहे.
सगळा मैदा मी टाकलाय आता. आता याचा छान गोळा तयार करून घेते मी. बघा आपला गोळा किती छान तयार करून घेतला आहे मी. खूप कडक पण नाही करायचा, नाही तर shankarpali लाटायला त्रास होतो आपल्याला, हात दुखतात. हे बघा अशा प्रकारे छान, जास्त कडक पण नाही आणि जास्त मऊ पण नाही. असं शायनी पीठ दिसलं की समजायचं दूध, तूप, साखर अगदी अचूक प्रमाणे तुमचे shankarpale अगदी छानच होतील. दहा मिनटं झाली, आता आपण shankarpali तयार करूया. थोडेसं इथं गरम होतंय म्हणून असं पीठ तुम्हाला दिसत असेल जरा मऊसर पडलेलं, कारण तूप लगेच पातळ होतं पिठात असलं तरी पण. आणि जर थंडावा असला तर तूप एकदम लवकर गोठतं आणि पीठ पण असं कडक होतं, तडे जातात त्याला. आता एक छानसा गोळा करून काढून घेऊया. इथं छान गोळा तयार करून घेतलाय, तुम्ही बघू शकता. आता छान लाटून घ्यायचं आहे आपल्याला हलक्या हाताने. पारी जरा खूप ला जाड पण नाही करायची आणि पातळ पण नाही ठेवायची आहे. बघा छान shankarpali लाटून घेतली, एवढी जाड ठेवायची आपल्याला. आता छान आपण कापून घेऊया. हे आजूबाजूची कडा आहे ती काढून टाकते मी. तुम्ही फिरकीचा वापर केला, जे आपण करंज्यांना वापरतो त्यानेही छान आकार येतो आपल्या करं शंकरपाळ्यांना. मी असे चौकोनीच shankarpale तयार करते. आपले shankarpale बघू शकता एवढ्या आकाराचे झाले. आता तुम्हाला दिसेल तळल्यानंतर किती फुगतील, किती लेअर येतील. आता आपण इथं तेल मी गरम करून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की गॅस बारीक करते आणि मग आपण तेलामध्ये shankarpale सोडायचे आहे. छान बुडबुडे आले असे वरती की समजायचं तेल आपल्या शंकरपाळ्यांसाठी छान तयार आहे, गरम आहे नीट. shankarpali लगेच हलवत नाही मी, एक काही सेकंद जाऊ द्यायची, एक चार पाच सेकंद, आणि मग तेलात shankarpali अशी हलवायची आहे. गॅस कमी जास्त आचेवर करू शकता, मध्यम आचेवर, कारण शंकर shankarpali टाकल्यानंतर तेलाचं टेम्परेचर कमी होतं, म्हणून जरा मध्यम आचेवर गॅस करायचा.
आपले shankarpale बघू शकता किती छान लेयर आलेले आहे. आत्ताच टाकले तरी किती छान फुगलेले आहे. आता मी छान सोनेरी कलर होस तर छान shankarpale तळून घेते. आपली shankarpali बघू शकता छान सोनेरी रंगावर तळून घेतली. एवढाच कलर करायचा शंकरपाळ्यांना, जास्त डार्क नाही करायचा, नाही तर मग shankarpale खूपच कडवट पण होतात आणि कडक होतात जास्त पण तळले तर. एवढा कलर पुरेसा असतो. आता मी काढून घेते shankarpale. थोडं तेल नितरून घ्यायचंय पूर्ण. छान तेल नितरून घेतलंय, तुम्ही बघू शकता काय फुललेले आपले shankarpale. बघा छान shankarpali मी तळून घेतली छान सोनेरी कलरवर. तुम्ही लेअर बघू शकता किती छान अगदी बिस्किटासारखं, बिस्किटापेक्षा खुसखुशीत आपले shankarpale तुम्हाला दिसतच असेल. मी अगदी तोडते तरी बिस्किटाचा जसा चुरा होतो तशाच प्रकारे आपल्या शंकरपाळ्यांचं छान तुकडे होत आहे, चुरा होतोय, अगदी तोंडात टाकताच विरघळतील असे आपले shankarpale तयार झालेले आहेत.
बघा आपली बिस्किटांसारखी खुसखुशीत भरपूर लेयर्स असणारी shankarpale बघितल्याबरोबर तुम्हाला जाणवत असेल किती छान shankarpale तयार झालेले आहेत. आजची रेसिपी आवडली असेल तुम्हाला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.